श्री स्वामी समर्थ. आज आपण गणेश जयंती विशेष मस्त अशी क्रीमी आणि रबडीसारखी तांदळाची खीर बघणार आहोत. आता या तांदळाची खीर आहे ती आपल्या घरच्या साहित्यांमध्ये आणि फक्त तीन साहित्यांमध्ये तयार झालेली आहे. एकदम भारी टेस्टी आणि इझी झटपट होणारी ही तांदळाची खीर कशी बनवलेली आहे ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. आज आपण बाप्पाला आवडणारी तांदळाची खीरीची रेसिपी बघणार आहोत. एकदम मस्त रबडीसारखी आणि क्रीमी क्रीमी अशी ही तांदळाची खीर आहे ती तयार झालेली आहे आणि ती सुद्धा कुकरमध्ये अजिबात ही जास्त वेळ न घेता अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये ही खीर आहे ती तयार होतं. आणि यासाठी आपल्याला हे तांदूळ आहेत ते भिजवण्याची गरज नाही आहे किंवा मग मिक्सरला सुद्धा लावण्याची गरज नाही आहे. झटपट अशी कुकरमध्ये ही खीर आहे ती आपण तयार केलेली आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेला आहे कुकर आणि त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. आता इथे तांदूळ आहेत ते तुम्ही कोणतेही वापरू शकताय. एखादी घरातील वाटी सेट करायची आहे आणि त्यानेच मी इथे पाव वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. म्हणजे इथे जे आपण कांदा पोहे खातो त्या चमच्याने तीन चार चमचे एवढे हे तांदूळ होते. आता एवढेसेच का तांदूळ, तर तांदूळ जेवढे शिजतील तेवढी ही खीर आहे ती घट्ट होते, एकदम क्रीमी होते आणि तांदूळ फुलल्या कारणाने ही खीर आहे ती जास्त प्रमाणात तयार होते. चला आता जे आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यांना तीन चार पाण्यातून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्या इथे दोन वाटी एवढं पाणी टाकायचं आहे. कुकरला झाकण लावायचं आहे आणि गॅसवरती कुकर ठेवून लो फ्लेमवर हे तांदूळ आहेत ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. दोन शिट्ट्या याला काढून घ्यायचे आहेत. आता तांदूळ आहे तो एकदम मऊसूत होत नाही तोपर्यंत आपल्याला इथे शिट्टी काढून घ्यायची किंवा मग शिजवून घ्यायचं आहे. जसा तुम्ही तांदूळ वापराल त्यानुसार इथे पाण्याची आवश्यकता लागू शकते किंवा मग जास्त वेळसुद्धा लागू शकते तांदूळ शिजण्यासाठी. चला इथे जो आपण कुकरला तांदूळ लावलेला शिजत तो मस्त असं खिमट किंवा मग एकदम मऊसूत असा शिजलेला आहे. आता याला आपण एखादं स्मॅशर असतं, पावभाजी स्मॅशर किंवा मग पोटॅटो मॅ स्मॅशर असतं, त्यांनी याला आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. असं केल्याने पटकन झटपट असं होतं आणि एक आपली जी प्रोसेस असते जी आपण मिक्सरला वाटून घेतो तांदूळ तीसुद्धा वाचते आणि कमी भांड्यामध्ये एकदम झटपट अशी ही खीर आहे ती तयार होते. चला स्मॅशरने मी ते स्मॅश केलेलं आहे. तुम्हाला जसं स्मॅश पाहिजे आहे त्याच पद्धतीने तुम्ही ते स्मॅश करू शकताय. तर मला थोडेसे इथे तांदळाचे जे कण असतात किंवा मग जो तांदूळ असतो तो थोडासा अख्खा राहिलेला पाहिजे, तर मी त्यानुसारच इथे हे स्मॅश केलेलं आहे.
आता ज्या वाटीने आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने मी इथे गूळ वापरणार आहे अर्धी वाटी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं किंवा मग साखरेचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकताय. आता त्याच वाटीने मी इथे दोन वाटी एवढं दूध टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकायची आहे आणि इथे आपण आज गोड पदार्थ बनवणार आहोत किंवा मग गुळाचा पदार्थ बनवतोय तर यामध्ये जायफळ तर टाकलंच पाहिजे. जायफळ टाकल्याने पदार्थ आहे तो चविष्ट तर बनतो आणि पचायला सुद्धा हलका प-, जातो. चला इथे थोडंसं जायफळ इथे खिसून टाकलेलं आहे. आता जायफळ आणि इलायची आहे ती चांगली अशी एकजीव करायची आहे या खिरीमध्ये आणि याला आपण कलर येण्यासाठी इथे आपण थोडीशी हळद वापरणार आहोत. इथे आपण अजिबातही फूड कलर न वापरता मस्त ओरिजिनल इथं येलो कलर आणणार आहोत या खिरीला. हळद टाकायची आहे थोडीशी आणि त्याला सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच ही खीर आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे किंवा मग तुम्हाला जशी घट्टसर पातळ अशी खीर पाहिजे असेल तिथपर्यंत आपल्याला ही आटवून घ्यायची आहे. चला अगदी पाच मिनिटांनंतर ही खीर आहे ती तयार झालेली आहे आणि यामध्ये जी आपण हळद टाकलेली त्याचा कलर होता तो थोडासा कमी आलेला, तर अजून मी इथे थोडीशी हळद टाकलेली आहे आणि याचा कलर तुम्ही बघू शकताय काय भारी असा आलेला आहे. आता हा कलर आहे तो फक्त हळद टाकून आलेला आहे. आपण यामध्ये अजिबातही फूड कलर वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम भारी अशी ही खीर आहे ते येलो कलरची एकदम क्रीमी किंवा मग रबडीसारखी तयार झालेली आहे. चला आता जी आपण खीर बनवलेली आहे त्यामध्ये आपण अजिबात तूप वापरलेलं नाहीये, तर तूप आपण असंच टाकणार नाही आहोत, तर थोडंसं आपल्याला हे तडका पॅनमध्ये घ्यायचं आहे. तर इथे मी एक चमचा एवढंच तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही घेऊ शकता. अगोदर आपल्याला तूप आहे ते गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे न-, तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजलेले आहेत ते आपल्याला खिरीवरती टाकून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडून व्हिडिओ आहे ती स्किप झालेली आहे. जे ड्रायफ्रूट आपण भाजलेले आहेत तुपामध्ये ते टाकायचे आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. अशी एक प्रोसेस केल्याने खीर आहे ती एकदम मस्त टेस्टी लागते. चला खिरीमध्ये ड्रायफ्रूट टाकल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा शिजवण्याची किंवा मग आटवण्याची गरज नाहीये. तर आता ही खीर आहे ती खाण्यासाठी मस्त अशी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती भारी अशी ही रबडीसारखी आणि एकदम थिक अशी तयार झालेली आहे आणि एकदम क्रीमी क्रीमी ही खीर आहे ती तयार झालेली आहे. अजिबात यामध्ये आपण कंडेन्स्ड मिल्क वापरलेलं नाही आहे किंवा मग मावा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा एकदम मस्त अशी ही खीर आहे ती तयार झालेली आहे. आणि याचा कलर बघू शकताय काय भारी आलेला आहे, तो सुद्धा अजिबात फूड कलर न वापरता हळद वापरूनच आपण हा कलर सुद्धा खिरीला एकदम भारी असा आणलेला आहे.
खीर आता तयार झालेली आहे. थोडीशी मी इथं ड्रायफ्रूटनी गार्निशिंग केलेले आहे आणि माझ्याकडे इथे सिल्वर वर्क होतं तर ते लावलेलं आहे. मस्त असं ही खीर एकदम क्रीमी आणि साध्या सोप्या पद्धतीने रबडीसारखी खीर मावा न वापरता आपण तयार केलेली आहे. चला, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली किंवा मग ही खीर तुम्हाला आवडली आहे की नाही हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा जाऊन चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, अशाच नवीन एक व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.